नमस्कार मी आणि आपण पथक म्हटलं की डोळ्यासमोर उभे राहतात एक सुरात एका तालात वाद्य वाजवणारी मंडळी बँड पथक व वा सुरसनईतील वाद्यांना मंगलवाद्य असेही म्हटले जातात एक काळ असा होता की कोणतेही लग्न असो किंवा मंगल कार्य असो बँड व सुरसनई पथक ठरलेलेच असायचे परंतु काळाच्या ओघात विशेषतः कोरोना काळानंतर व डीजेच्या लोकप्रियतेनंतर बँडवर अवकाळी कळाली लग्न सराई सारख्या कमाईचा हंगाम गेल्याने बँड व सुरसनई पथकांना अक्षरशः वनवास आल्याचे चित्र आहे अनेक कलावंत बँड मालकांवर आर्थिक ताण जाणवू लागला आहे जिल्ह्यात अनेक बँड पथके आहेत साधारणतः हा आकडा चारशे ते पाचशेच्या घरात असेल काही बँड पथकांना तर शंभराहून अधिक वर्षांची परंपरा आहे एका बँड मालक वर्षभराचा करार करतो त्यानुसार वादकाला दरमहा सरासरी पंधरा हजार रुपये पगार देतो गरजनुसार काही बँड पथके वादकांना तासावर मानधन देऊनही बोलवतात ग्रामीण भागात एका सुपारी मागे वीस ते पस्तीस हजाराचे मानधन बँड पथकाला मिळते यावर त्यांची उपजीविका सुरू असते परंतु सध्या डीजेच्या दंडनाट्या पुढे बँड व सुरसनईचा आवाज लुप्त होऊ लागला आहे डीजेला तीन चार माणसे असले तरी जमतात त्यामुळे सध्या अनेक कलावंत बँड व सुरसनई ताफा मालकांवर आर्थिक ताण पडला आहे कलाकारांवर उपासमारीची वेळ आली आहे असंच काहीस जाणवू लागलं आहे बँड पथकाला परंपरा असल्याने अनेक कलावंतांनी यात झोकून देऊन काम केले त्यांची कला ही अफलातून असते या कलेच्या माध्यमातूनच अनेक कलाकार हे घर चालवत असतात परंतु काळाच्या ओघात डी जे असेल किंवा इतर साधने यामुळे बँडला घरघर लागल्याचं लागल्याचे दिसत आहे त्यामुळे अनेक कलाकारांवर उपासमारीची वेळ आल्याचंही चित्र आहे याकूब शिकलगार सेव्हन स्टार न्यूज लेंगरे या डीजे मुळे बँड बरा बऱ्यापैकी जरा मार बसलेलं आहे कारण बँड पथक हे आमचं गेले पन्नास वर्ष झाले पारंपरिक आहे आणि आमच्या बँडमध्ये कमीत कमी पंचवीस का कामगार आहेत तर पंचवीस कामगारांमध्ये पंचवीस कुटुंब जगते तर अशा जिल्ह्यात कमीत कमी पाचशे एक बँड असते पाचशे बँडमध्ये किती कुटुंब झाले तर बरेच कुटुंब झाले तर यांना आज उपाशी मारायला वेळ आला कारण केवळ डी जीमुळं कारण तर आमचं सगळ्यात असं म्हणणं आहे की हे कलाकार जगला पाहिजे यांची कला जिवंत राहिले पाहिजे महाराष्ट्राचं जी आपली कला आहे ती जिवंत कायम राहिली पाहिजे तर ह्या ह्याच्यासाठी शासनाने मानध्यांना कलाकारांना किंवा त्यांच्या घरच्यांना हे सगळं ती कलाकारांना कलाकारांच्यासाठी सरकारनं जरा लक्ष दिलं पाहिजे ह्याच्या ही आम्ही बँड वगैरे याच्यामध्ये वाजवाय असतो आहे पण ह्या बँजूमुळं बँड बँजू ही सर्कल वाद्य वगैरे हे रेग्युलर चालू राहिले पाहिजे ह्या लोकांनावर लय इफेक्ट व्हायला लागला आहे हा डी जीव सगळं आमच्या लोकांचं सगळं म्हणजे सगळं वाट वाट लागले सगळे तर सरकारने ह्याच्यावर कुठे तरी काहीतरी बंदी घालावी का लोकांना त्रास होते आम्हाला ह्या गोष्टीबद्दल बद्दल मानधन विषय जरा शासनाने पण ही जरा लक्ष द्यावं आमच्याकडे कला आणि कलाकार टेगायला पाहिजे हा शासनाने लक्ष जरा द्यावं आमच्याकडे आणि तो अल्बीव बंदी आणावी कलाकार पारंपरिक अस वाद्य आहे कलाकार जगला पाहिजे यासाठी शासनाने काहीतरी विचार करा।